नमस्कार सगळ्यांना, परत एकदा आपलं स्वागत आहे माझ्या stockmarketalways या चॅनलवरती. तर आज पाहणार आहोत आपण शंभर रुपयाचे खालचे स्टॉक. हे trading इंट्राडे स्टॉक नाही आहेत, हे पोझिशनल स्टॉक आहेत. तर आपल्याला पहिल्या स्क्रीनवरती चार्ट दिसतोय. मी पहिल्यांदा नाव नाही सांगणार, कारण तुम्ही लगेच नाव पाहून पूर्ण व्हिडिओ पाहत नाही आहेत, त्याच्यामुळे प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जर आवडत असेल तर. मला तेवढंच प्रोत्साहन मिळालं, मी नवीन नवीन तुमच्यासमोर चार्ट मी घेऊन येत जाईन. तर हे पाहू शकताय तुम्ही, चार्ट आहे, हा ट्रेड लाईन आहे. हा ट्रेड लाईनला बरोबर चार्टनं इथंच आहे आणखीन ट्रेड लाईन, हे पाहू शकताय तुम्ही, इथून बरोबर वरती गेले. हे किंमत आहे एकोणसाठ, म्हणजे साठच्या दरम्यान आहे. साठच्या दरम्यान आल्यानंतर किंवा आत्ता पुन्हा शेअर उद्या खरेदी करू शकता, असं काही नाही आहे. त्याला बहात्तर एक एकाहत्तर पॉईंट एकोणनव्वद हे टार्गेट आहे फर्स्ट. ह्या शेअरचं नाव आहे A M D Industries Limited, A M D Industries Limited. Second stock आहे हा. सेकंड स्टॉक तुम्ही पाहू शकता, हे ट्रेड लाईन आहे, ब्रेक नाही आहे झालेली ट्रेड लाईन, बरोबर ट्रेड लाईनवरती, ट्रेड लाईन खाली जाऊन वरती, ट्रेड लाईन बरोबर येऊन सपोर्टला येऊन वरती, आणि हे ट्रेड लाईनला जर आलं उद्या हा स्टॉक आला तर अठरा सत्तावीसला स्टॉक खरेदी करा. आणि ह्याचं फर्स्ट टार्गेट आहे एकवीस पॉईंट एकोण एकवीस पॉईंट एकोणऐंशी म्हणजे बावीस बावीस रुपये समजा. तर ह्या स्टॉकचं नाव आहे येस बँक. तर थर्ड स्टॉक आहे हा, तुम्हाला पाहू शकता थर्ड स्टॉक तुम्ही हे पहा, थर्ड स्टॉक बी trading लाईनच्याच वरती आहे, हे बघू शकता. trading लाईन ट्रेड लाईनलाच टच करून वरती गेलेला आहे ते स्टॉक. आता हे स्टॉक इथपर्यंत आलेला आहे. हे टोटल वीकली दाखवतोय मी तुम्हाला, कारण हे पोझि पोझिशनल आहेत मित्रांनो. तुम्ही डेली चार्ट पण तुम्ही अभ्यासा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे अठ्ठावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी पर्यंत आलेलं आहे. ह्याचं फर्स्ट टार्गेट आहे पाहू शकता अडुसष्ट पॉईंट एकोणनव्वद म्हणजे सत्तर, साठला घेऊन तुम्ही सत्तरला विकू शकता. हे क्वांटिटी जास्त घेऊ शकता तुम्ही, शंभरच्या आतले स्टॉक आहे ते, पन्नास शंभरच्या रेंजमधले. ह्याचं नाव आहे ह्याचं नाव आहे मीनाक्षी स्टील, मीनाक्षी स्टील. हे फोर्थ तुम्हाला दाखवतोय मी, हे पहा फोर्थ फोर्थ तर जबरदस्त स्टॉक आहे. हा सगळ्यात ह्याच्यामध्ये आवडणारा स्टॉक हा माय मला आहे, कारण ह्याने जवळजवळ पहिल्यापासून तर लाईफ लॉंग ब्रेकआउट दिलेला आहे त्यांनी, लाईफ लाईफ टाईमचा त्याच्यामधला. तर ह्याचं फर्स्ट टार्गेट फार हे केलेलं आहे, एका इंडिकेटरने मी फर्स्ट टार्गेट काढलेलं आहे त्याचं, कारण ह्याने ब्रेकआउट लाईफ टाईम ब्रेकआउट दिलेला आहे. एकशे एकसष्ट पॉईंट ऐंशीचं पहिलं टार्गेट आहे, हे शंभरहून टॉप वरती गेलेलं आहे, एकशे चार आहे ह्याचं टार्गेट प्राईस. हा आहे स्टॉक शहाऐंशी पॉईंट, आत्ता सध्या हा स्टॉक त्र्याण्णववर आहे, तर एकशे चार पॉईंट त्र्याण्णवसाठी तुम्ही खरेदी करू शकता हा स्टॉक. हा स्टॉकचं नाव आहे आरटेक सोलोनिक्स लिमिटेड. आरटेक सोलोनिक्स लिमिटेड, लक्षात असू द्या, आरटेक सोलोनिक्स लिमिटेड. ओके, हे फिफ्थ स्टॉक आहे. हे पाहू शकताय तुम्ही, ट्रेंड लाईनवरतीच आहे हा स्टॉक. हे पहा, ट्रेंड लाईनला टच करून वरती, ट्रेंड लाईनला टच करून वरती. हा स्टॉक तुम्ही खरेदी करा बावन्न पॉईंट एक्केचाळीसला आणि ह्याचं टार्गेट आहे जवळजवळ एकोणसाठ पॉईंट पंच्याऐंशी म्हणजेच साठ. हे नंतर तुम्ही टार्गेट अचीव झाल्यानंतर पुढचं तुम्ही ठेवू शकता, कारण ह्या रेंजमध्ये सेकंड टार्गेट मी दिलेलं आहे, तरी पण याला सत्तरचं हे तुम्ही ठेवू शकता. ह्याचं नाव आहे बँक ऑफ महाराष्ट्र. तर असे हे पाच स्टॉक आहेत हे तुम्ही खरेदी करू शकता. स्ट्रॉंग आहेत हे share, market कॅप पण बरंचसं स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे मी एज्युकेशनल पर्पजसाठी मी हे तुम्हाला त्याचे चार्ट स्वतः अभ्यासा आणि स्वतः, हे काही रिकमेंडेशन नाही आहे मित्रांनो, डिस्क्लेमर तुम्हाला देतो आहे मी, तुम्ही स्वतः अभ्यासा हे स्टॉक, म्हणून तुम्हाला मी एज्युकेशन पर्पजसाठी ट्रेड लाईन टार्गेट वगैरे काय आहे ते तुम्हाला मी सांगतो आहे. तर आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.